नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले CSTला. CST fish marketमध्ये आपल्याला जायचं आहे. कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे तेही आपल्याला पाहायचं आहे. आता तुम्ही CST स्टेशनला उतरलात ना की 5 मिनिटाच्या वॉकिंगवरती आपल्याला चालायचं आहे. चला आता आपण स्टेशनच्या आता बाहेर पडू. हे CST station, माझा तर रेग्युलरचा प्रवास आहे इथून, ऑफिस घर. चला आज आपण फिश मार्केट पाहूया जाऊन. हे मासे आता हे लोक घेऊन जाणार वसईला. असे ट्रेच्या ट्रेन येतात माशांचे, पाहू शकता. तर आपण आतमध्ये जाऊन मासे बघूया. आणखी आज सकाळी ना खूप लवकर मार्केट भरतो, आता तर थोडाफारच असणार आहे. ॲक्च्युली मलाच लेट होतो यायला. चिंगडे पण आहेत मासे. 100-100 रुपयाला वाटा लावला आहे माशांचा. कसा वाटा? 100ला ना, 100ला वाटा आहेत. इथे पण ताईकडे कोलंबी आहे, मस्त अशी साफ केलेली कोलंबी आहे. कसा वजनाप्रमाणे आहे? वजनाप्रमाणे आहे. कसं? 500 रुपये किलो प्रमाणे दादाकडे आहे. या दादाकडे बोंबील पण आहेत, मोठमोठे बोंबील. कोलंबी साफ करतात. बघा केवढी मोठी मुशी आहे. ती पण आहे, मस्त अशी मुशी आहे. कर्दी
सोने
ये मावशी, कर्दी कशी काय?
नहीं मैं बोल रही 100.
कशी कर्दीचा वाटा? 100ला, 100ला वाटा दिला मावशीने कर्दीचा. मोदकं पण आहेत, मस्त अशी मोदकं आहेत. 50-50चा वाटा मोदकाचा आहे. कसा वाटा बोंबलाचा? बघा, 200चा वाटा 150 दिला बोंबलाचा वाटा. कोलंबी पण आहे 200 रुपये. मांदेली फक्त तुम्हाला 50ला भेटणार. मांदेली सगळ्यात स्वस्त. मुशी पण आहे, मोठी सुरमई आहे. कटिंग करतात. ताईने बांगडे, बांगडे कसे आहे? 100ला 3 आहे, 4 भेटणार तुम्हाला. तारली नाही कशी? 200 रुपये वाटा तारली. आणि मोदकं 150ला वाटा मोदकं आहे. 200 वाटा.
किलोने भूमिल देऊन टाकणार आहे संपूर्ण. आणि मांदेली
मंत्री पूरा लेगा 150 में दे दूंगा।
150 रुपये मांदेली. कोणता मासा आहे? मासा आहे, बोंबील आहे, काटेरी मासे पण आहेत. कसे? 100 रुपये काटेरी मासे आहे मावशींकडे. सगळ्यात स्वस्त मच्छी मावशींकडे. शिंगाडा कसा? 400ला वाटा शिंगाडा आहे. आणि मावशी सुरमई कटिंग करतात आहे मावशी. पापलेट पण आहे. तुम्हाला तर आवाज माझा येणार नाही जास्त. पाप आहे 500 रुपये किलो प्रमाणे हलवा आहे. पण पापलेट आहे बघा, पापलेट साईज बघा केवढी मोठी साईज आहे पापलेट. मस्त असं पापलेट आहे बरगतचं. नाश्तावर आहे तुम्हाला इथे कोलंबी केवढी मोठी आहे.
दादा कसे किलो आहे?
1200 रुपये किलो. 1200 रुपये किलो कोलंबी. एवढी मोठी टायगर कोलंबी. हे सगळं आता पॅकिंग ट्रान्सफर होणार नाही, ट्रान्सफर होणार मासे बघा हे सगळे. असं मोठे मोठे फ्रॉन्स आहेत, पाहू शकता. हॉटेलचे सगळे मासे आहेत, पॅकिंग करून हे लोक हॉटेलला. टायमिंग आहे ना सकाळी 4 ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतो हा. किलोने भूमिल देऊन टाकणार आहे संपूर्ण. आणि मांदेली
मंत्री पूरा लेगा 150 में दे दूंगा।
150 रुपये मांदेली. कोणता मासा आहे? मासा आहे, बोंबील आहे, काटेरी मासे पण आहेत. कसे? 100 रुपये काटेरी मासे आहे मावशींकडे. सगळ्यात स्वस्त मच्छी मावशींकडे. शिंगाडा कसा? 400ला वाटा शिंगाडा आहे. आणि मावशी सुरमई कटिंग करतात आहे मावशी. पापलेट पण आहे. तुम्हाला तर आवाज माझा येणार नाही जास्त. पाप शिंगडे पण आहेत मासे. 100-100 रुपयाला वाटा लावलाय माशांचा. कसा वाटा? 100ला ना? 100ला वाटा आहेत. इथे पण ताईकडे कोलंबी आहे. मस्त अशी साफ केलेली कोलंबी आहे. कसा? वजनाप्रमाणे आहे? वजनाप्रमाणे आहे? कसं? 500 रुपये किलो प्रमाणे दादाकडे आहे. या दादाकडे बोंबील पण आहेत. मोठमोठे बोंबील कोलंबी साफ करतात आहेत.
बघा केवढी मोठी गोटी आहे. कोलंबी केवढी मोठी आहे.
दादा, कसे किलो आहे?
1200 रुपये किलो. 1200 रुपये किलो कोलंबी. एवढी मोठी टायगर कोलंबी. हे सगळं आता पॅकिंग ट्रान्सफर होणार नाही, ट्रान्सफर होणार मासे बघा हे सगळे. मोठे मोठे प्रॉन्स आहेत, पाहू शकता. हॉटेलचे सगळे मासे आहेत, पॅकिंग करून हे लोक हॉटेलला आहे. 500 रुपये किलो प्रमाणे हलवा आहे. पण पापलेट आहे बघा, पापलेटची साईज बघा केवढी मोठी साईज आहे पापलेट. मस्त असं पापलेट आहे बरगतचं. पापलेट पण आहे. तुम्हाला आता आवाज माझा येणार नाही जास्त. पाप ठेवले, मोठमोठे सुरमई आहेत बघा. सुरमई बघा. हा कुप्पा मासा आहे, मोठे मोठे कुप्पा मासा आहे, सुरमई आहे. केवढे मोठे मोठे खेकडे आहेत, मोठे असे खेकडे आहेत. आजचा वार आहे बुधवार आणि हा जो मार्केट आहे ना, सकाळी 4 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत मार्केट असतो. हा 12 वाजेपर्यंत ॲक्च्युली याचा टायमिंग असतो. तर तुम्ही सकाळी जर लवकर आलात ना, तुम्हाला भरपूर मासे भेटतील. आणि मला साधारण खूप लेट झाला आणि आता वाजले आहेत 9. तुम्ही पाहू शकता मार्केट बघा, संपूर्ण बाहेरपर्यंत मार्केट असतो. ऑर्डरचे मासे पण डिलिव्हरी केले जातात आणि विक्री करण्यासाठी पण मावशी घेऊन जातात. वसई, पालघर ह्या ठिकाणी पण हे मासे जातात. नक्की व्हिडिओमध्ये संपूर्ण पहा आणि खूप स्वस्त मासे तिकडे. हे बघा, बाईकवरनं पण हे करतात. हे आता कुठे नेणार तुम्ही? कुठे नेणार? हॉटेलला कुठे? अच्छा, बांद्रा अंधेरीला पण हे मासे जातात. हे बघा असे मासे. हे बाईकवरनं रेग्युलर तुम्ही असं नेता? असे मॅट केवढे मोठे मोठे खेकडे आहेत, मोठे असे खेकडे आहेत, मोठे सुरमई आहे. कटिंग करतात. ताईने बांगडे, बांगडे कसे आहे? 100 3 आहे, 4 भेटणार तुम्हाला. तारली नाही कशी? 200 रुपये वाटा तारली. आणि मोदका 150ला वाटा मोदका आहे, 200.